नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. आपल्याला जो तेवीस पॉईंट सात जो नवीन अपडेट आलेला आहे तर त्या अपडेटनुसार आपल्याला एफ आर एस करण्यासाठीचा आजचा व्हिडिओ आहे. मला काही ताईंचे कमेंट आलेले आहे, त्याच्यावर मी व्हिडिओ करत आहे. आणि आता आपल्याला एफ आर एस करणं अगदी सोपं झालेलं आहे, हेच मला तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला तरच लक्षात येईल, अगदी सोपं आहे. आणि तुम्ही उद्या, आज तर आपलं ओपन झालं नाही, पण उद्या टी एच आर डायरेक्ट सगळ्यांनी भरून टाकायचा आणि टी एच आर भरल्यानंतर आपल्याला जसं आपल्याला जमेल त्या पद्धतीने आपण हे काम करू शकतो. त्याच्यामुळे टी एच आर कोणीही उद्या थांबवायचा आणि सरसगट सगळ्यांनी टी एच आर भरून द्यायचा आणि टी एच आर दिलेल्या पश्चात आपल्याला हे काम करायचं आहे. तर बघा, मी आता म्हणजे चार लाभार्थी राहिलेले होते, तर मी आज तीन लाभार्थ्यांचं अगदी अर्ध्या तासामध्ये केलं. परंतु त्याच्यासाठी आधारला मोबाईल नंबर असणं हे खूप महत्त्वाचं आहे. ज्यांच्याकडे ही अडचण आहे ते करू शकत नाही, परंतु ज्यांच्याकडे सगळं उपलब्ध आहे तर त्या ताई हे आरामात करू शकता. तुम्ही टी एच आर जरी भरला तरी करू शकता. आता त्यांनी थोडं सोपं करून ठेवलेलं आहे. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, आता ही मुलगी आहे तर हिच्यामध्ये आपल्याला जायचं आहे आणि याच्यावर जाऊन आपल्याला हे काम करायचं आहे आणि इथंच आपल्याला चेक देखील करायचं आहे. तर बघा, याच्यावर मी क्लिक केलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीचं पेज ओपन झालं की आता ह्या मुलीचं राहिलेलं आहे, ह्या मुलीचं राहिलेलं आहे. इथं जर ते आलेलं नाही म्हणजे इथं ते राहिलेलं आहे. मग हा बॉक्स आपल्यासमोर ओपन होतो. तर मग आपल्याला काय करायचं आहे, तर पुढे जा, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. अगदी सोपं आहे, अजिबात नाही ना कुठेही अडचण येत नाही, पांढरं स्क्रीन नाही, काहीच नाही. मी अगदी पंधरा मिनिटांमध्ये दोन ते तीन लाभार्थी माझे झालेले आहेत. त्याच्यामुळे ज्यांचं आधारवर मोबाईल नंबर आहे, ज्यांना कुठली अडचण नाही, मग याच्यासाठी आपण कोणाचाही आधार वापरू शकतो घरातील आणि त्यांचाच आपल्याला फेस देखील कॅप्चर करायचा आहे. तर बघा, पुढे जावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्या गेल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीचं पेज ओपन झालं म्हणजे ज्यांची के वाय सी बाकी त्यांचंच हे पेज ओपन होणार. मग प्रक्रिया केल्यावर आपल्याला क्लिक करायचंय. त्याच्यानंतर हे पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला कोणाचं आधार आपण वापरून आपल्याला के वाय सी करायची आहे, तर मी वडिलांची करत आहे. तर आपल्याला तुम्ही इथं हा पण पर्याय निवडू शकता, हा पण पर्याय निवडू शकता, म्हणजे जो तुम्हाला उपलब्ध आहे, म्हणजे ज्याच्या आधारवर मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल नंबर सुरू आहे, तर मग तुम्ही घरातील पालकांचा, आजी आजोबा जे असतील, पालकमध्ये कोणी येतं आणि यांच्यापैकी कोणाचं घेऊ शकता. आता मी पालकांचं पण केलं, पण तुम्हाला उदाहरण मी आता वडिलांचं दाखवत आहे. तर वडिलांचं म्हणजे ज्याचं पाहिजे त्याच्यावर आपल्याला टिक करायची आहे आणि ते टिक केल्यानंतर आपल्याला इथं आधार नंबर हा टाकून घ्यायचा आहे. तर बघा, माझा आधार नंबर टाकून झालेला आहे. आधार नंबर टाकून झाल्यानंतर मग आपल्याला आधार नंबर टाकल्यानंतर प्रक्रिया केल्या याच्यावर आपल्याला क्लिक करायचंय. थोडाफार बदल झालेला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. थोडा बदल झालेला आहे त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. सोपं झालेलं आहे. खूप सारे जे प्रॉब्लेम होते ते आता निघून गेलेले आहेत. आता ई के वाय सी ज्यांचं सगळं उपलब्ध आहे त्यांची आरामात लगेच होणार आहे. मग आपल्याला प्रक्रिया केल्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीचं पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला वाटलं की आपली आधार नंबर वगैरे सगळं आपण व्यवस्थित टाकलेला आहे तरच मग आपण प-, पुष्टी करा आणि पुढे प्रक्रिया चालू ठेवा याच्यावर क्लिक करायचं. पण आपल्याला असं वाटलं की आपल्याकडनं चुकून आधार नंबर चुकीचा टाकला गेला तर मग आपण इथं एडिट डिटेल्सवर जाऊन परत मागे जाऊ शकतो आणि आधार चेक करू शकतो. तुम्हाला वाटलं तर तुम्ही त्याच्यावर क्लिक करून बघू शकता की आपण जो नंबर टाकलेला आहे तो व्यवस्थित आहे का. तर इथं एडिट डिटेलवर जाऊन तुम्ही ते करू शकता. परंतु माझं अगदी क्लिअर आहे त्याच्यामुळे मी डायरेक्ट पुष्टी करा म्हणजे ह्या ऑप्शनवर मी जाणार आहे. जर तुम्हाला बदल करायचा असेल किंवा खात्री करायची असेल तर इकडे जायचं आहे, परंतु जर बरोबर असेल तर मग डायरेक्ट पुष्टी करा आणि पुढील प्रक्रिया चालू ठेवा याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मग ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं, अगदी पहिल्यासारखंच आहे. इथे आपल्याला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे, आधार नंबर इथं टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं कॅप्चा भरायचा आहे. जो इथं असतो तो कॅप्चा आपल्याला इथं भरायचा असतो. फक्त तो कॅप्चा भरताना देखील व्यवस्थित भरा, म्हणजे तिथं अंक आहेत का, तिथं कॅपिटल अक्षर आहे का, एवढी खात्री करा आणि ते भरून झाल्यानंतर मग आपल्याला नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. आणि मग आपल्या लाभार्थ्याच्या जो मोबाईल नंबर आधारला लिंक आहे त्याच्यावर ओ टी पी येणार. ओ टी पी आल्यानंतर मग आपल्याला ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. आणि ओ टी पी टाकून झाल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना माहिती की आपण ओ टी पी कुठे टाकतो, तो ओ टी पी इथं टाकलेला आहे. आणि त्याच्यानंतर ओ टी पी टाकल्यानंतर कंटिन्यूवर क्लिक करायचं. अशा पद्धतीचं राऊंड येतं, थोडं थांबायचं आणि त्याच्यानंतर मग ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीचं पेज ओपन झालं का मग आपल्याला इथं अलोवर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केलं का त्याच्यानंतर मग आपण तुम्ही पाहू शकता की आपली जी के वाय सी आहे, E K Y C completed successfully आणि status will be updated on beneficiaries profile in few moments, म्हणजे काही क्षणामध्ये काही वेळामध्ये ते प्रोफाईल जी आहे ती अपडेट होणार आहे. आणि त्याच्यानंतर प्रक्रिया केली याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजे जे आपलं हे झालेलं आहे तर ते आपल्याला काही क्षणामध्ये के वाय सी झालेलं देखील आपल्याला बघता येणार आहे. ते देखील मी तुम्हाला दाखवते की ते आपण कुठं बघू शकतो. म्हणजे आतापर्यंत खूप साऱ्या ताईंना प्रश्न पडलेला होता की के वाय सी झालेलं कुठं बघायचं, तर आता के वाय सी झालेलं तुम्ही आरामात इथं पाहू शकता. तर आता प्रक्रिया केलीवर आपण क्लिक केलेला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला फोटो पण कॅप्चर करायचा. तर फोटो कॅप्चर करण्यासाठी आपल्याला ॲक्सेप्टवर खाली जे बटन आहे याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर ह्या पद्धतीचं पेज आलं का खाली कॅप्चरचं ऑप्शन आहे, कॅप्चरच्या ऑप्शन आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग व्यवस्थित आपल्याला फोटो काढून या पद्धतीने फोटो काढून झाला की त्या व्यक्तीला सांगायचं की डोळे उघड झाक करा, सरळ चेहरा ठेवा, उजळ प्रकाशात. तो ऑडिओ आपण ऐकला का आपल्याला सगळ्यांना माहिती, हे मी जास्त याच्यामध्ये सांगत नाही. आणि हे झाल्यानंतर मग आपल्याला आता थोडा बदल आहे हे पण लक्षात ठेवा, आता थोडा बदल झालेला आहे. आधी वेगळं होतं, आता हा फोटो कॅप्चरचा देखील थोडा बदल झालेला आहे, पण जास्त टेन्शन देखील आपल्याला घ्यायचं नाही. आता बघा तुम्ही जर पाहिलं तर तुमचं लक्षात आलं असेल, आधी असं नव्हतं, आता हा फोटो हा जो फोटो असतो, एक फोटो आपला आधीच येऊन जातो आणि त्याच्यानंतर दुसरा आपला कॅप्चर केलेला येतो. फक्त फोटो व्हेरीफाय होण्यापर्यंत आपल्याला वाट बघायला लागतं. आता हे जे खालचं ऑप्शन आहे तर याच्यासाठी आपल्याला थोडी वाट बघावी लागते. तर मग आपल्याला काय करावं लागेल, आता खाली व्हेरीफाय फोटो याच्यावर आपल्याला क्लिक करायचं. ह्या पद्धतीचं पेज आलं का आपल्याला व्हेरीफाय फोटो याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजे आता परत तो फोटो व्हेरीफाय होणार आहे, काहीच करायचं नाही, फक्त व्हेरीफाय फोटोवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मग त्याच्यानंतर थोडं वाट थांबायचं, काहीच करायचं नाही, थोडं थांबायचं. इथं तुम्ही जर पाहिलं तर इथं सेकंद चालू आहेत, म्हणजे ते प्रोसेसमध्ये आहे. अशा पद्धतीने ते होत राहतं, थोडं थांबायचं, काही टेन्शन घ्यायचं नाही, सेकंद चालू होतात, ॲटोमॅटिक ते होत राहतं. आणि त्याच्यानंतर मग आपल्यासमोर जर आपण पेज पाहिलं थोडं थांबल्यानंतर तर ह्या पद्धतीचं पेज येतं. तर तुम्ही बघू शकता फेस व्हेरिफिकेशन सक्सेसफुल आणि झालेवर मग आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजे तुमचं इथपर्यंत तुमचा फोटो कॅप्चर झाला, ई के वाय सी झाली. आणि हे आपण कुठून केलं तर प्रोफाईलमध्ये जाऊन केलं, म्हणजे आपल्याला टी एच आरच्या ऑप्शनला जावं लागलं नाही. तर इथपर्यंत आपलं झालेलं आहे. आता झाल्यावर आपण क्लिक केलं का मग आता आपल्याला के वाय सी झालेली ही पाहायची आहे. आता आपण ज्या मुलीची के वाय सी केली आता तिच्याच नावावर आपल्याला जायचं आहे. बघा या मुलीची आपण के वाय सी केली तर इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर मग आपल्याला के वाय सी झालेली दिसणार आहे. तुम्ही आता के वाय सी झालेली पाहू शकता. बघा इथं त्या लाभार्थ्याची के वाय सी ही झालेली आहे, टिक आलेली आहे. आता आपलं आधार व्हेरिफिकेशन, मोबाईल व्हेरिफिकेशन ज्या पद्धतीने इथं दिसतं त्याच पद्धतीने प्रोफाईलला तुम्हाला आता ई के वाय सी झालेली देखील तुम्ही पाहू शकता. त्याच्यामुळे तुमच्या लाभार्थ्यांची ई के वाय सी झालेली आहे किंवा नाही हे तुम्ही इथं जाऊन चेक करू शकता. आणि ज्यांची इथं के वाय सी झालेली असेल त्यांचा फक्त तुम्हाला फोटो कॅप्चर करायचा आहे, एवढंच काम आपल्याला करायचं आहे. त्याच्यामुळे अगदी सोपं झालेलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला ई के वाय सी चेक करायचं देखील आता ऑप्शन त्याच्यामध्येच आलेला आहे. आणि ज्यांचा फोटो बाकी आहे तर तो फोटो काढू शकता. आणि ज्यांचं तुम्ही E K Y C photo capture केला तर त्यांचं ते जे प्रोफाईलचं पेज जे आपल्याला करायचं होतं ते गेलेलं असतं, म्हणजे त्या लाभार्थ्याचं आता गेलेलं आहे, त्याचं दोघंही झालेले आहेत असा अर्थ आहे. त्याच्यामुळे ई के वाय सी आणि फोटो कॅप्चर अगदी सोपं आहे. थोडा बदल झालेला आहे, परंतु त्यातल्या ज्या तांत्रिक अडचणी होत्या त्या दूर झालेल्या आहेत. त्याच्यामुळे आपल्याला आता ई के वाय सी करणं अगदी सोपं आहे. परंतु त्याच्यासाठी जी मेन अडचण आहे ती हीच की ज्या लाभार्थ्यांचं स्वतःचं आधार कार्ड आहे, म्हणजे स्वतःचं आधार कार्ड जरी असेल त्यांचंही आपण करू शकतो, स्वतःचं आधार कार्ड नसेल, आईचं लावलं असेल त्यांचं देखील आपण करू शकतो. माझा आता कुठलीही प्रकारची अडचण आपल्याला ई के वाय सी करायला नाहीये. आणि ज्यांच्याकडे आधार म्हणजे ज्या पालकांकडे आधारवर मोबाईल नंबर नाही त्यांचं मात्र अडचण ही कायम राहणार, त्यांचं अपडेट झाल्याशिवाय आपण करू शकत नाही. पण ज्यांच्याकडे आधार पण उपलब्ध आहे त्यांचं ई के वाय सी पण म्हणजे त्यांचं आधारला मोबाईल नंबर लिंक आहे तो चालू आहे, त्यांचा आपण आरामात करू शकतो. आणि आपल्याला लाभार्थ्यांचा फोटो काढायचा नाहीये, आपल्याला पालकांचा किंवा आईवडील यांचा तुम्ही काढू शकता, त्यांचाच आपल्याला काढायचा आहे, कारण की बाल हे लहान असतं. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ई के वाय सी नवीन अपडेटनुसार कशी करायची हे पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून मी समजवलेलं आहे. जर तुमचं लक्षात आलं असेल तर नक्कीच करू शकता. आणि मला असं वाटतं माझ्या ताई आता खूप लगेच लक्षात येतं. आता एवढं टेन्शन घ्यायची गरज नाही. फक्त टेक्निकल प्रॉब्लेममुळे, टेक्निकल प्रॉब्लेम म्हणजे त्यांच्याकडे आधार उपलब्ध नाही, तशांचाच अडचण तुम्हाला येऊ शकते. अन्यथा व्हिडिओ बघून तुम्ही तुमचं राहिलेलं काम करू शकता. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी समजवण्याचा प्रयत्न केला. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या ज्या इतर ताईंना ही अडचण असेल तर त्यांना मात्र व्हिडिओ फॉरवर्ड करा, जेणेकरून ते देखील काम करून घेतील. तर आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.